नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये आणि आज आपल्या वाय डी टॉकमध्ये गेस्ट म्हणून आलेले आहेत प्रोफेसर योगेश आहेर सर.
नमस्कार.
नमस्कार sir. Sir, Pyrans Institute of I B M A, थोडक्यात Institute of Business Management and Administration या ठिकाणी टी पी ओ म्हणून काम बघताय. आज ते आपल्याला महत्त्वाच्या टिप्स देणार आहेत की कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी त्यांच्या नोकरीसाठी प्रयत्न केले पाहिजेत, कशा पद्धतीने त्यांनी प्लेसमेंटसाठी सपोर्ट मिळवला पाहिजे आणि त्यातल्या त्यात ॲज अ अँट्रप्रेनर ते कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना घडवतात याबद्दल आपल्याला सांगणार आहेत. तर सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या प्रोग्राममध्ये.
धन्यवाद, धन्यवाद.
सो आता आणखीन एक माझ्या मनामध्ये प्रश्न येतो की आता मी स्वतः जॉबही केला आहे, कॉर्पोरेटमध्ये मी जॉब करतोय गेल्या म्हणजे दोन हजार सोळापासून एज्युकेशन घेता घेता मी कॉर्पोरेटसोबत जॉब करतोय. जसं की मी सकाळ मीडियामध्ये सुरुवातीला काम केलं, त्यानंतर मग हळूहळू कॉर्पोरेट कंपनीसोबत काम केलं, जसं की बायजूस असेल, विकीमंत्र असेल, गुरुजना फर्म फर्म असेल, सो यांच्यासोबत काम केलं. तर हे काम केल्यानंतर आता ज्यावेळेस मी स्वतःचं स्टार्टअप करतोय, तर मला असं जाणवलं की मी ज्यावेळेस जॉब करत होतो त्यावेळेचं एम बी ए करणं आणि आता as a businessman M B A करणं खूप डिफरंट डिफरंट विषय आहेत.
हं.
सो एम बी ए करताना कशा पद्धतीने एम बी एमध्ये आपण नॉलेज गेन केलं पाहिजे की ज्याचा उपयोग हा आपल्या जॉब म्हणजे तुमच्या जॉबच्या रिलेटेड करिअरसाठी पण होईल आणि तुमच्या what you can say for your entrepreneurship journey, for your startup journey, for your business journey, त्याच्यासाठी सुद्धा उपयोग होईल, याबद्दल आपण काय बोलाल?
okay. म्हणजे अ, मला असं वाटतं की तुम्हाला असं विचारायचं आहे की एम बी ए कोर्स केल्यानंतर समजा एखादा मुलगा असेल, त्याला असं वाटतंय की मला माझा बिझनेस स्टार्ट करायचा आहे, तर त्यांनी काय केलं पाहिजे, असं नॉर्मली मला असं वाटतंय.
बरोबर. हां, एक्झॅक्टली.
आता एम बी ए केल्यानंतर अ, आपण नॉर्मली जेव्हा मी ॲज अ प्लेसमेंट कोऑर्डिनेटर जेव्हा मुलगा सेकंड इयरला येतो किंवा फर्स्ट इयरला नॉर्मली येतो, फर्स्ट इयर आल्यानंतर मी त्यांना प्रश्न विचारतो की वाय M B A? Normally मी पहिला प्रश्न त्यांना विचारतो की फॉर एक्झाम्पल एखादा मुलगा आहे, त्यानं बी एस सी केलेलं आहे, बी एस सी केमिस्ट्री केलेलं आहे त्याने, त्याच्याकडे ऑप्शन होतं एम एस सी केमिस्ट्री करण्याचं, बरोबर आहे, परंतु त्याने ते ऑप्शन नाही निवडलं, त्याने निवडलं की त्याला एम बी ए करायचं आहे, बरोबर ना.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मी त्याला विचारलं त्यावेळेला लेक्चरला जेव्हा तो आला तेव्हा त्याला विचारलं की तुला एम बी ए का बरं करायचं आहे. त्यांच्या डोक्यामध्ये, मुलांच्या डोक्यामध्ये एक सारा सारा असा उत्तर तयार असतं की सर मला मॅनेजर व्हायचं आहे, मला सक्सेसफुल पर्सन व्हायचं आहे, म्हणून मला एम बी ए करायचं आहे, असे मुलं नॉर्मली उत्तर देतात.
हम्म.
काही काही मुलं म्हणतात की सर मला माझा बिझनेस टाकायचा आहे, बरोबर, मला एंटरप्रिनर व्हायचं आहे.
हम्म.
मग आता आपण एम बी ए केल्यानंतर मुलांना दोन ऑप्शन्स आहेत.
हम्म.
एक ऑप्शन आहे जॉब करण्याचा, दुसरा ऑप्शन आहे एंटरप्रिनरशिप किंवा व्यवसाय टाकायचा. आता ज्या वेळेला मी म्हणतोय की मला सक्सेसफुल एंटरप्रिनर व्हायचं आहे, तर सक्सेसफुल एंटरप्रिनर होणं यासाठी काही काही स्किल्स आहेत जे तुमच्याकडे इनबिल्ट असणं गरजेचं आहे किंवा काही काही स्किल्स आहेत की जे फॉर एक्झाम्पल तुम्ही ते लर्न पण करू शकता. जसं आपण नॉर्मली काय म्हणतो की डिबेटेबल इश्यू आहे, leaders are born not made, किंवा कधी कधी म्हणतात की leaders are made, they are not born. त्याच्यावरती डिबेट होते.
हम्म.
तसं एंटरप्रिनरशिपमध्ये पण तसंच आहे. काही काही लोक म्हणतील की entrepreneurs are made, they are not born. काही काही म्हणतील की entrepreneurs are born, they are not made.
made. हम्म.
तर तुम्हाला जर एंटरप्रिनर, फॉर एक्झाम्पल, तुम्हाला जर व्यवसाय जर करायचा आहे किंवा त्या व्यवसायामध्ये तुम्हाला जर सक्सेस जर घ्यायचा आहे, त्या व्यव मला जर सक्सेस घ्यायचा आहे, मला इंटर सक्सेसफुल एंटरप्रिनर जर मला जर व्हायचं जर असेल, तर त्यासाठी मला काय करणं गरजेचं आहे? मी एक सिम्पल कन्सेप्ट सांगेल मुलांसाठी. ती कन्सेप्ट आहे की प्रत्येक मुलांना आस्क मॉडेलवरती काम करणं गरजेचं आहे. आता what is the meaning of this ask model? Ask म्हणजे ॲटिट्यूड, एस म्हणजे स्किल्स आणि के म्हणजे नॉलेज. या तीन गोष्टींवरती मुलांनी जर काम जर केलं तर तुम्ही सक्सेसफुल एंटरप्रिनर जरी व्हायचं असेल तर तुम्ही होऊ शकाल. किंवा तुम्हाला वाटतंय की मला बिझनेसमध्ये किंवा मला जॉबमध्ये पण सक्सेस पाहिजे किंवा मला जॉब मिळाला पाहिजे, तुम्हाला जॉबसुद्धा मिळू शकेल. काय सगळ्यात महत्त्वाचं गरजेचं आहे, आजकालच्या मुलांमध्ये आपण नॉर्मली म्हणतो उतावळा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, त्या टाईपचा प्रॉब्लेम झालेला आहे मुलांमध्ये.
<laughs> बरोबर.
मुलांमध्ये काही नाही आहे तर मुलांमध्ये राईट ॲटिट्यूड नाही आहे.
बरोबर.
ॲटिट्यूड जर तुमच्याकडे जर असेल, म्हणजे आपल्याला नॉर्मली म्हणता येईल की एखादा साधा मुलगा पण ज्याचा ॲटिट्यूड एकदम चांगला आहे, ॲटिट्यूड एकदम बरोबर आहे, तर तो काही सुद्धा गोष्टी करू शकेल.